श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, स्वामींचे भक्ती करीत असताना आपल्याला आचरण जास्तीत जास्त प्रमाणात शुद्ध करायचे आहे. आपणच आपले शिक्षक म्हणून काम करायचे आहे. पण हा शिक्षक साधासुद्धा नाही बरं का. आपल्या अंतर्गत गोष्टींचा विचार करून आपल्या होणाऱ्या चुका सुधारायच्या आहेत. वेळ पडेल तसे चाबकाने, छडीने स्वतःलाच बडवायचे आहे. स्वतःला कोणतीही दयामाया दाखवायची नाही. लाड तर करायचेच नाहीत. जागोजागी आपण ज्या चुका करतो त्या पुढील जन्मात खूप मोठ्या प्रमाणात भोगाव्या लागतात. दुकानदाराकडून 1 रुपयाचे लिंबू घेतले आणि त्याला आपण पैसे परत दिले नाहीत तर पुढील जन्मात आपल्याला लाखो रुपयांचा तोटा सहन करावा लागतो. देवाची काठी लागतेच, तिथे दया माया नाही. म्हणून म्हणते, सावध राहा आणि कामाला लागा. तुमचे अंतःकरण जसजसे शुद्ध होऊ लागेल तसतशी तुमच्या मनामध्ये जगातल्या प्रत्येक गोष्टीबद्दल अपार माया प्रेम निर्माण होईल. आपल्या आसपास अनेक मुके प्राणी असतात. कुत्री, मांजरी, गाई, म्हशी, अगदी लहान पोरापासून प्रत्येक जण आपल्या प्राण्यांना त्रास देत असतो. आपली स्वामी भक्ती लागेल तसतसे आपण या प्राण्यांवर सुद्धा प्रेम करू लागतो. आपण शाकाहारी तर बनतोच, आपल्या जिभेच्या चोचल्यांसाठी आपण कुठल्याही प्राण्यांचा जीव घेऊ नये अशी धारणा आपल्या मनामध्ये निर्माण होऊ लागते. आता मासा खाताना आपण चवीने खातो, पण जेव्हा त्याला गळ्याने पकडतात, तो गळ त्याच्या टाळ्यात अडकल्यावर त्याला किती वेदना होत असतील, पाण्याबाहेर काढल्यावर त्याची किती तडफड होत असेल. कोंबड्या, बकऱ्या, बोकड कापताना ते किती असहाय्य असतील आणि त्यांना किती वेदना होत असतील. या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करू लागतो आणि तिथून आपला स्वार्थीपणा कमी होऊ लागतो. आपल्या स्वार्थासाठी आपण आसपासच्या कितीतरी प्राणी मात्रांचा छळ करत आहोत हे आपल्याला उघड्या डोळ्यांनी पाहता येते. या बाबतीत निसर्ग, परमेश्वर आणि स्वामी सुद्धा आपल्याला क्षमा करणार नाहीत. मंडळी, स्वामींसमोर आपल्या अडचणी, दुःख असे मांडणारे अक्कलकोटातही आजही आहेत.
पण आपल्या अडचणी, सुखदुःख यांच्यापुढे जाऊन आपल्या भक्तांनी मोक्ष साधना करावी असे स्वामींना नेहमी वाटत असते. त्याप्रमाणे ते भक्तांना सुचवूनही पाहत असतात. पण स्वामींची भाषा कोणाला कळत नव्हती. अक्कलकोटात केवळ एकच व्यक्ती होती जी समर्थांचे बोलणे व्यवस्थित समजून लोकांना सांगत असे. ती होती एक वृद्ध शूद्र स्त्री. तिचे नाव होते सरस्वती. ती रात्रंदिवस स्वामींच्या समोर बसून असे. स्वामींमधला ईश्वर तिने पुरेपूर ओळखलेला होता आणि म्हणूनच ती समाधानी वृत्तीने श्री स्वामी समर्थांची सेवा करीत होती. हे पूर्ण ब्रह्म सनातन परमेश्वर जगदोद्धारासाठी अक्कलकोटमध्ये आलेले आहेत आणि हे प्रेममय साक्षात भगवंत शुद्ध प्रेमाने भक्तांना न्हावून काढीत आहेत याची तिला जाणीव होती. त्या काळात स्वामींची कीर्ती अवघ्या भारतभर होती. स्वामींच्या दर्शनाला भारतभरातून असंख्य लोक येत होते. त्यात शेतकरी होते, सामान्य नागरिक होते, बैरागी होते, साधू होते. या सर्वांना बांधून ठेवणारे ब्रह्मसूत्र एकच होते, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. अपार प्रेममय, अपार शक्तिमान असे पूर्ण ब्रह्मस्वरूप श्री स्वामी समर्थ दिसण्यात अत्यंत तेजपुंज होते. ते इतके सुंदर आणि निरागस होते की त्यांना पाहिल्यावर त्यांच्यापासून दृष्टी हलतच नसे. मंडळी, आपली भक्ती पूर्णत्वाला जाईल तसे स्वामी समर्थ आपल्यालाही दर्शन देतील याची खात्री बाळगा. कसेही, कधीही, कुठेही नामस्मरण करायला विसरू नका बरं का. अपार श्रद्धेने श्री स्वामी समर्थांना शरण जा. तुमच्या जन्मोजन्मीचे पाप जाळून स्वामी तुम्हाला मुक्ती देतील. तुमची दुःख तर ते नष्ट करतीलच, पण सुखदुःखाच्या चक्रातून सुद्धा ते तुम्हाला बाहेर काढतीलच याची खात्री बाळगा. आता निरोप घेऊयात. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, विसरू नका बरं का. श्री स्वामी समर्थ.